अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर गुरुचरित्राचे पारायण करताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक करावे लागतात. श्री गुरुचरित्र पारायण हे अगदी जागृत आणि त्वरित फळ देणारे आहे, पण ते करताना मात्र आपल्याला कडक नियम पाळावे लागतात. आपण जर मनोभावे नियम पाळून जर पारायण केले तर आपल्या मनातल्या सर्व इच्छा ह्या नक्कीच पूर्ण होतात. श्री गुरु दत्तांची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी पारायणाआधीच काही गोष्टी आपल्याला ठरवून करायला पाहिजे. तर कोणत्या गोष्टी पारायण सुरू करण्यापूर्वी लक्षात ठेवाव्यात जेणेकरून आपल्याला संपूर्ण फलप्राप्ती होईल, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. श्री गुरुचरित्र पारायण हे अगदी तीन दिवस, सात दिवस, अकरा दिवसांचे सुद्धा करता येते. तर आपल्या इच्छेनुसार आपण किती दिवस पारायण करायचे आहेत ते आपल्या इच्छेनुसार आपण ठरवायचे. तर दररोज किती अध्याय वाचायचे हे आपल्याला किती दिवसांचे पारायण करायचे या गोष्टीवर डिपेंड असते. म्हणजे एकूण चोपन्न अध्याय असतात. मग डिवाइड बाय, आता तीन दिवसांचे पारायण करायचे तर त्याला डिवाइड बाय थ्री करायचं, सात दिवसांचं करायचं असेल तर डिवाइड बाय सेवन करायचं. म्हणजेच कसं, तर तीन दिवसांच्या पारायणात तुम्ही दररोज अठरा अध्याय वाचायचे. सात दिवसामध्ये दररोज सात पॉईंट फिफ्टी सेवन असे अध्याय आणि अकरा दिवसांमध्ये दररोज फोर पॉईंट एटी टू असे अध्याय आपल्याला वाचायचे असतात. तर पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता, पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्प नक्षत्र जे असतं जर ते असेल तर ते खूप शुभ असे मानले जाते. तर गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची, तर गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या पूजेचा पूर्ण लाभ मिळेल. तर पूजेची तयारी क-, आधीच करावी. म्हणजेच कसं, म्हणजेच काय, तर घरची तयारी, जसं की आपले घर, आपलं देवघर स्वच्छ धुवून आणि पुसून तुम्ही घ्या. पूजेसाठी लागणारे जे काही साहित्य आहे, म्हणजेच काय, एक स्वच्छ कप, अ, पाट किंवा चौरंग ज्याच्यावर आपण स्वामी समर्थ महाराजांचा आपला फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो आणि तसेच गुरुचरित्र ग्रंथ हवा, दिवा, त्याच्यामध्ये शुद्ध तूप, हळद, कुंकू, अक्षता, फुले, भस्म, तांदूळ आणि सुपारी, कलश, ता-, तांबे, शंख किंवा घंटा, आसन, नैवेद्य दीप, अगरबत्ती, आरतीसाठी ताट, दानधर्म साहित्य जसं की, अ, धान्य जर दान करणार असेल तर त्या दिवशी तर धान्य, वस्त्र, दक्षिणा जे काय असेल ते, ही सगळी आधीची तयारी जी आहे ती आपण आधीच करून ठेवायची. आता सर्वात आधी काय करायचं, सर्वात सुरुवातीला आपण दीप प्रज्वलित करून घ्यावे.
त्यासाठी शुद्ध तुपाचा दिवा आपण प्रज्वलित करून त्याची पूजा सुरुवातीला करायची, कारण अग्निदेवतेच्या साक्षीनं आपल्याला ही पूजा करायची असते. आणि त्यामुळं तुम्ही सुरुवातीला जेव्हा तुम्ही सुरुवात कराल, आपण काय करतो पूजा करताना सगळ्यात शेवटी आपण दिवा लावतो, पण तसं न करता आपल्या अग्नीच्या साक्षीनं आपण पूजा करणार आहे, त्यामुळं आपण सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचं आणि शुद्ध तुपाचा दिवा आपण लावायचा, म्हणजे त्याची पूजा करायची. त्याला हळद, कुंकू, अक्षता वाहून फुले तुम्ही अर्पण करायची. तर आपल्या पहिल्या तीन बोटांनी, पहिली जी तीन बोटं असतात त्या तीन बोटांनी भस्म जे आहे ते आपल्या कपाळाला आणि छातीला तुम्ही लावून घ्यायचं. जेव्हा तुम्ही कलश स्थापन करता देवघरामध्ये किंवा आपण जिथे पूजा करतोय तिथे, तेव्हा कलश स्थापन करताना तो शुद्ध जलाने भरलेला तांब्या घेऊन त्याच्यामध्ये आपण हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं टाकावीत. मग एक सुपारी घ्यायची, एक सुपारी सुद्धा त्याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकायची आणि त्यावर विड्याची पाच पानं ठेवायची. गणपती बाप्पाच्या शेजारी चौरंगावर थोडेसे तांदूळ तुम्ही ठेवायचे आणि त्यावर कलश स्थापित करायचा. तर त्या कलशावर खालून वर अशा रीतीने कुंकूने रेषा काढाव्यात आणि त्यांची सुद्धा पूजा करावी. तर न त्याच्यानंतर काय करायचं, आपण कलशाचं काम तरी झालं, परत आपल्याला करायचंय आपल्या दत्तगुरूंचं पूजन आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांचे पूजन आपल्याला करायचंय. तर ते कसं, तर आपल्या देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती जर नसेल तर तुम्ही सुपारी ठेवली तरीही चालेल, सुपारी तुम्ही त्याच्यामध्ये ठेवावी. तसेच तांब्याच्या देवपूजेच्या प्लेटमध्ये थोड्याशा अक्षता घेऊन त्याच्यामध्ये मूर्ती ठेवावी आणि दत्तगुरूंना शुद्ध पाणी, पंचामृत आणि पुन्हा शुद्ध पाणी घालून स्नान घालावे. परत त्यानंतर पुरुष सुक्ताचा अभिषेक आपण करावा. तर अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी आणि त्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुले, भस्म अर्पण करायचं. तर आता ही आपली पूर्वतयारी तर झाली पारायणाची. तर पारायणाची पूजा कशी करावी, तर गुरुचरित्र पूजा मांडणी करताना शांततेने अगदी लक्ष म्हणजे कुठेही विचलित न करता आपण शांततेने ती पूजा करायची, कारण पूजा विधीमध्ये काही जरी कमी राहिले तर पूजा ही संपन्न होत नाही. त्यामुळे तुम्ही शांत चित्ताने आधी पूजेची तयारी करून घ्या. ओके. आणि आता बघा पूजा कशी करायची. तर देवघरातील आपला जो शंख आहे किंवा घंटी असेल किंवा घंटा असेल तो घ्यायचा. उजव्या हाताला शंखाची आणि डाव्या हाताला घंटीची स्थापना करायची देवाच्या. तर शंखाला पहिला गंध लावावा आणि घंटेला गंधाक्षता आणि फुले वाहावी. कलश ज्या ठिकाणी आपण स्थापन केले आहे त्याच्या समोर जोड पानावर एक सुपारी, जोड पान म्हणजे डबल पान घ्यायचं, दोन पानं घ्यायची आणि त्याच्यावर सुपारी, हळकुंड आणि एक बदाम तुम्ही ठेवायचा. तर पूजा सुरू जेव्हा असते तेव्हा पूजा सुरू असताना मनातल्या मनात गुरु दत्तात्रयांचा मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ असा मंत्र जपण्यास तुम्ही सुरुवात करायची.
आपल्या स्वामींचा फोटो, नवनाथ महाराजांचा फोटो आणि गुरु दत्तात्रयांचा फोटो यांची पंचोपचार तुम्ही पूजा करावी. त्यांना हळद, कुंकू, अक्षता, गंधाक्षता, फुले वाहून भस्म आणि फुलांचे हार तुम्ही घालावे. जो फोटो तुमच्याकडे असेल ना त्या फोटोची तुम्ही पूजा करावी. सगळेच फोटो ठेवणे गरजेचे नाही. आपल्यासाठी आपल्यासाठी आणि आणि दत्त महाराजांसाठी सुरुवातीला आसन ठेवायचे. दत्त महाराज पारायणाच्या वेळी फेरी मारत आपले वाचन श्रवण करतात अशी दत्त भक्तांची भावना आहे आणि तसं होतं सुद्धा. तर चौरंगाच्या पुढे एक पाट किंवा चौरंग तुम्ही ठेवला ठेवायचा. परत गुरुचरित्राच्या पोथीसाठी हे आसन आहे. म्हणजे जिथं पूजा होते त्याच्या अगदी समोर आपण एखादा पाट किंवा एखादा चौरंग ठेवावा, जिथं आपण गुरुचरित्राचे जी पोथी आहे ती आपण ठेवू शकतो. तर रोज पोथी वाचत असताना या आसनावरच ठेवून तुम्ही वाचन करावे. तर पाटावर स्वच्छ एक वस्त्र ठेवावे, त्यावर थोडी अक्षता आणि गुरुचरित्राची पोथी त्यावर ठेवावी आणि पोथीची पंचोपचार पूजा करावी. म्हणजेच काय, हळद, कुंकू, अक्षता, नंद अक्षता आणि फुले वाहून सरस्वती नमः असा मंत्र जपावा. आणि रोज वाचन सुरू करण्यापूर्वी पोथीची सुरुवातीला पूजा करावी आणि मगच वाचन सुरुवात करायचे. तर पोथी उचलून हातात घेऊ नये, आसनावरच ठेवून तिचे वाचन करावे. कारण वाचन झाल्यावर पोथी स्वच्छ वस्त्रात झाकून ठेवावी किंवा तशीच उघडी तशीच तुम्ही ठेवू शकता, म्हणजे तुमच्यावर डिपेंड आहे ते. तर अखंड दिवा प्रज्वलित करावा आणि तो पारायणाच्या काळात विझू देऊ नये. चुकून वाऱ्याने किंवा अनावधानाने दिवा जर विझला तर दत्त महाराजांची क्षमा मागून पुन्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करावा. तर पोथीचे पूजन आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांच्या मंत्राचा एक माळ जप तुम्ही करावा. गायत्री मंत्र जपून वाचनाला तुम्ही सुरुवात केली तरीही चालेल. जर तुम्ही सात दिवसांचे पारायण करत असाल तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय तुम्ही वाचावेत. तर रोज वाचन जेव्हा तुमचं होतं तेव्हा वाचन झाल्यानंतर सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला गुरुचरित्राच्या पोथीला आणि दत्त महाराजांना घरात बनवलेला अन्नाचा नैवेद्य तुम्ही दाखवावा. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला देवाची आरती करावी. तर आता आपण पाहूया ही आपली पूजा तर झाली, तर गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करावे, त्याचा विधी काय, तर ते मी तुम्हाला आता सांगते. तर उद्यापन करताना काय काय करावे, तर गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन करताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तर दत्त जयंतीचा उद्यापनाचा शेवटचा दिवस असतो, त्या दिवशी संपूर्ण अध्याय तुम्हाला वाचावेच लागतात, तोच तुमचा शेवटचा दिवस असतो. लक्षात ठेवा की तो शेवटचा दिवस उपवासाचा सुद्धा असतो. उद्यापन दुसऱ्या दिवशी करावे. आता जेव्हा तुम्ही उद्यापन करता त्या दिवशी तुम्ही गुरुचरित्र पारायण वाचलेलं असता आणि त्या दिवशी तुमचं म्हणजे तुमचा लास्ट दिवस असतो.
पण त्या दिवशी तुम्ही उद्यापन न करता तुम्ही उद्यापन दुसऱ्या दिवशी करावे. का? कारण उपवासामुळे आणि तुम्ही जास्त थकल्यामुळे उद्यापन दुसऱ्या दिवशी जरी केले तरी तुमच्यासाठी ते चांगले राहील. तर उद्यापन ज्या दिवशी असेल त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे तुम्ही घालावे. स घरात आणि पूजास्थळी सुगंधी धूप लावावा आणि फुले वाहावीत. तर पूजा साहित्य जे आहे त्या सगळ्यांची पूजा करावी. पुरणपोळीचा नैवेद्य केला तरीही चालेल, खूप उत्तम. त्याची तयारी करावी आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी ही तर त्या दिवशी आवर्जून तुम्ही केली तर अतिउत्तम होईल. तर तर त्या दिवशी तुम्हाला एकूण पाच नैवेद्य करायचे आहेत. कोणासाठी? तर पहिला सुरुवातीला दत्त महाराजांसाठी, दुसरा स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा आपल्या कुलदेवतेसाठी, चौथा गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि पाचवा गायीसाठी. असे पाच नैवेद्य आपल्याला करायचे आहेत. आणि जेव्हा आपली पूजा होते तेव्हा पूजा पूर्ण झाल्यावर गायीचा नैवेद्य गायीला खाऊ घालायचे. उरलेला जो नैवेद्य आहे तो घरातील सदस्यामध्ये तुम्ही वाटून द्यावा आणि आरती करावी. जर तुम्हाला शक्य असेल एका पाहुणे किंवा जोडप्याला किंवा किमान एक सव्वाशेर पिठाची भाकरी तुम्ही दान केली तरी चालेल, एक जोडपं जेवायला घातलं तरी चालेल, किंवा दारावर आलेल्या भिक्षुकांना तुम्ही अन्नदान केलं किंवा त्यांना खायला घातलं तरीही चालेल. कोणालाही आपल्या दारावर येणाऱ्या भिक्षुकांना तुम्ही रिकाम्या हाताने त्या दिवशी कोणीही येऊ दे, कोणालाही रिकाम्या हाताने अजिबात पाठवू नका. आता उद्यापन झालं, उद्यापन झाल्यानंतर जे पूजा साहित्य जे आहे आपल्याकडे, जे जसं आहे ते तसंच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा एकदा गंध, अक्षता आणि फुले वाहा आणि मग तिथून पूजा तुम्ही हलवली तरीही चालेल. आता पूजा साहित्याचे काय करावे, विसर्जन कसं करायचं? तर बघा, कलशातून म्हणजे कलशातून तांब्या तांब्या जो असतो आपण घेतलेले पाणी असते त्याच्यामध्ये, ते पाणी आपल्या घराच्या आजूबाजूला तुम्ही शिंपडा. परत नारळ फोडून त्याचा प्रसाद बनवा. परत सुपारी, हळकुंड, बदाम आणि विड्याची पानं जे काही आहेत जी आपण परत नाही वापरू शकणार तर, तर ते काय करायचं, ते पाण्यात विसर्जित करा. आणि श्री स्वामी समर्थ, ओम राम चिरंजीवी नमः, दत्त महाराजांचा एखादा मंत्र तुम्हाला येत असेल किंवा विष्णू सहस्त्रनाम मंत्र तुम्ही त्यावेळेला जपला तरीही चालतं. तर आता आपण पाहूया की स्वामी भक्तांना पडलेले काही प्रश्न. तर स्वामी भक्तांना असे प्रश्न पडतात की पारायण किती दिवसांचे करावे? तर हे गुरुचरित्र पारायण जे आहे ते तुम्ही तीन, सात किंवा अकरा दिवसांचे सुद्धा करू शकता. शक्यतो सात दिवसांचे जर करणे केलं तर ते अतिशय चांगले आहे. तर दुसरा प्रश्न आहे, तर श्री गुरुचरित्र पारायण कोणत्या वेळी करावे?
तर जेव्हा तुम्ही पारायण करत असता तेव्हा सकाळची जी वेळ असते, सकाळनंतरची, सकाळपासून चालू होते ती वेळ अतिशय चांगली असते, तुम्ही कधीही करू शकता. परंतु जर तुम्हाला काही कारणास्तव जर सकाळी जमतच नसेल तर तुम्ही दिवसभरात केव्हाही करा, फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्ही अजिबात पारायण करू नका, कारण ही वेळ जी असते ती दत्तगुरूंच्या आपल्या भिक्षेची वेळ असते आणि मनात तुम्ही तुमच्या फक्त श्रद्धा आणि भाव हवा, फक्त विश्वास हवा देवाच्या प्रती, बाकी कोणत्याही वेळी तुम्ही पारायण केलं तरी त्याचं फळ तुम्हाला मिळतंच. तर आपल्या भक्तांचा तिसरा प्रश्न आहे, श्री गुरुचरित्र पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी नैवेद्याला काय बनवावे? तर नैवेद्यासाठी तुम्ही कोणताही गोड पदार्थ बनवू शकता, जसे की पुरणपोळी किंवा इतर कोणताही. त्यासोबतच घेवड्याची भाजी तुम्ही आवर्जून करावी, कारण ही जी भाजी आहे ती आपल्या दत्त महाराजांना खूप आवडते. तसेच प्रत्येक पदार्थामध्ये हा कांदा आणि लसूणचा वापर मात्र करू नका. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणताही गोड पदार्थ त्या दिवशी बनवू शकता. तर चौथा प्रश्न आहे, श्री गुरुचरित्र पारायण. तर श्री गुरुचरित्र पारायण करताना झोप येणे, आळस येणे यावर काय उपाय आहे? तर तर कोणतीही गोष्ट आपण जेव्हा मनापासून करतो तर कधीच आळस किंवा झोप येत नाही. परंतु जर झोप किंवा आळस जर येतच असेल तर तुम्ही पहिला उपाय म्हणजे रात्री तुम्ही व्यवस्थित झोप घ्या, त्यामुळे तुम्हाला पारायणाच्या वेळी झोप येणार नाही. आणि दुसरं म्हणजे सकाळच्या वेळेत पारायण करा, सकाळच्या शांत वेळेमध्ये आणि अगदी फ्रेश असतो आपण झोपेतून उठून, त्यामुळे आपल्याला झोप येणार नाही. जर तुम्ही दुपारच्या वेळेला जर पारायण पारायण जर करायला सुरुवात केली तर दुपारची वेळ खूप कंटाळवाणी असते आणि त्यामुळे तुम तुम्हाला झोप येण्याची शक्यताही दुपारी जास्त असते, त्यामुळे पारायणासाठी दुपारची वेळ ही तुम्ही टाळू शकता. तर पाचवा प्रश्न आहे की गुरुचरित्र पारायण करताना सर्व नियम पाळणे आवश्यक आहे का? तर कसं आहे, सर्व नियम पाळलेच पाहिजेत असं काही बंधन नाहीये, परंतु आपल्याला जर शास्त्रशुद्ध पद्धतीने पारायण करायचं असेल तर शक्य होईल तेवढं सर्व नियम पाळण्याचा तुम्ही प्रयत्न करावा. काही कारणास्तव एखादा नियम पाळला पाळता आला नाही तुम्हाला तर तुम्ही चिंता करू नका, मनापासून देवाची क्षमा मागा आणि श्रद्धेने तुम्ही पारायण करा. पारायणचे पारायणाचे फळ तुम्ही अगदी मनपूर्वक श्रद्धेने देवावर विश्वास ठेवून तुम्ही करताय तर ते महाराजांना दिसेलच आणि त्याचं फळही तुम्हाला मिळेलच. त्यामुळे महा आणि स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा जरूर पूर्ण करतील. तर सहावा प्रश्न आहे की मासिक पाळीनंतर किती दिवसांनी पारायण करायला चालते? तर बघा, मासिक पाळीनंतर पाचव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी तुम्ही पूजा करू शकता. हे आपल्या मासिक धर्मावर अवलंबून असते. जर पिरियड्स आपले जास्त येत असतील किंवा किमान पूर्ण शुद्धी झाल्यानंतर जर पा तुम्ही पारायण केला तर अति उत्तम होईल. तुम्ही पाचव्या दिवशी डायरेक्ट केस धुवून पारायणाला सुरुवात केली तरीही चालेल. तर सातवा प्रश्न आहे, श्री गुरुचरित्र पारायण कोण करू शकतं? तर श्री गुरुचरित्र पारायण हे स्त्री पुरुष, म्हातारी असतील, तरुण असतील, मुलं असतील, कोणीही करू शकतं. त्यासाठी काहीही बंधन नाहीये. फक्त त्या माणसाच्या मनात फक्त देवाबद्दल श्रद्धा आणि विश्वास पाहिजे. देव फक्त श्रद्धा आणि विश्वास मागतो, बाकी काहीच नाही मागत. ते पारायण ज्याच्या कोणाच्या मनात येईल त्यांनी केलं तरीही चालतं.
तर बघा, ज्यांना प्रश्न पडले होते त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तर मी दिलीत. तर अजूनही तुम्हाला अजून काही तुमच्या मनात डाऊट असेल, तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही मला माझ्या कमेंटमध्ये नक्की विचारा. त्याचा उत-, त्याचं उत्तर मी लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न नक्की करेन. अ, तर व्हिडिओ लाईक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अ, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.